तुम्ही देखील इच्छा व्यक्त केली होती, दानवे यांनी, खैरे यांनी देखील इच्छा व्यक्त केली होती. काय नेमकी माहिती आहे? होता परंतु पदाधिकाऱ्यांच्या बैठका यामध्ये
मला असं वाटतं अजून फार दूर सगळ्या गोष्टी आहेत आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख निर्णय घ्यायला समर्थ आहेत. कोणी काय इच्छा व्यक्त केली याला कोणताही अर्थ उरत नाही. जनतेची इच्छा काय ही महत्वाची असते आणि जनतेची इच्छा पक्षप्रमुखांना माहिती असते. त्यामुळे मला असं वाटतं त्या विषयावर फार चर्चा करावी.
परंतु बहुतांश पदाधिकारी यांनी चंद्रकांत खैरे यांचं नाव घेतल्याचं माहिती मिळते. काय नेमकं?
मला वाटतं चुकीची माहिती तुमच्याकडे. पदाधिकारी कोणाचे नसतात, पदाधिकारी संघटनेचे असतात, ते शिवसेना प्रमुखाच्या विचाराला मानत असतात आणि त्यामुळे पक्षप्रमुख जो आदेश देईल त्याची अंमलबजावणी करणं पदाधिकाऱ्यांचं काम असतं. मला वाटतं ते काम संभाजीनगरात आम्ही करत आलेलो आणि याच्यानंतरही करत राहू सगळे.
मात्र चंद्रकांत खैरेंचं असं
मला असं वाटतं दुसरा विषय घ्या आता, असं मला वाटतं.
नाही, पण शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत आपण पोहोचला होता. विधान परिषदेची जबाबदारी विरोधी पक्षनेत्याची आपल्यावर पडल्यानंतर पूर्ण Maharashtra बरोबर सर्वात जास्त लक्ष आपण संभाजीनगरमध्ये घातलं होतं. मग त्या अनुषंगाने आपण इच्छुक आहात अजून देखील?
मला असं वाटतं मी हे सांगितलेलं आहे, माझ्या इच्छेला संघटनेत अर्थ नसतो असं मी म्हणणार नाही, परंतु सगळ्यात महत्त्वाचं पक्षप्रमुखांचं इच्छा महत्त्वाची असते, संघटनेच्या जबाबदाऱ्या असतात. आत्ताच्या घडीला माझ्याकडे Maharashtra ची जबाबदारी आहे आणि वाटतं ती मी समर्थपणे पार पाडण्याचा प्रयत्न करत असतो.
केंद्रात तीच जबाबदारी तुम्ही पार पाडणार का, अशी इच्छा व्यक्त वगैरे काय केली का साहेबांकडे?
वंचित आघाडी
आज देखील भेटेल, काल भेटेल.
हे पहा, शिवसेनेचं कार्य हे Maharashtra आहे, कार्यक्षेत्र आहे Maharashtra आहे. त्यामुळं केंद्रात जरी गेलं आणि राज्यात जरी राहिलं तर काम तर राज्यातच करायचं. मला असं वाटतं दुसरा विषय घ्या.
कांद्याच्या निर्यात बंदीनंतर कांद्याच्या भावामध्ये अजून देखील घसरण सुरूच आहे.
वंचित बहुजन
अधिवेशनामधून काहीतरी चांगलं मिळेल शेतकऱ्यांना अशी अपेक्षा होती, परंतु कांद्याची घसरण अजून देखील.
ते पहा, कांद्याची निर्यात बंदी करण्याचा शेतकऱ्यावर अन्यायकारक निर्णय केंद्राने घेतलेला आहे. कांद्याच्या ज्यावेळेस घसरण झाली त्यावेळेस त्याच्यावर या कांद्यावर अनुदान द्यायचं सरकारने जाहीर केलेलं होतं, केलेलं आहे. हे अनुदान सुद्धा काही जणांना एक टप्पा, काही जणांना दुसरा टप्पा, किमान 70,000 रुपये भेटायला पाहिजे होते, पण काही जणांना 10,000, काही जणांना 20,000 रुपयेच भेटलेले आहे. असं असताना कांद्याची निर्यात बंदी करून कांद्याचा भाव जो जवळपास 4,000 4200 पर्यंत गेला होता, तो 1,500, 1,400, 1,300, 1,200 असा येऊन पोहोचलेला आहे. सारासार शेतकऱ्यावर, कांदा उत्पादक शेतकऱ्यावर हा अन्याय आहे. हे राज्य सरकार कांद्याच्या बाबतीत यांनी भूमिका मांडली होती की आम्ही केंद्राशी बोलू, निर्यात बंदी उठवता येईल त्याच्यासाठी चर्चा करू, परंतु केंद्राशी अजूनही राज्याचा प्रतिनिधी याविषयी कोणी बोललं नाही. राज्याचे मुख्यमंत्री नाही, राज्याचे उपमुख्यमंत्री नाही, कृषी मंत्री नाही, पणन मंत्री नाही, आणि मग अशी स्थिती असताना कांदा उत्पादक शेतकऱ्यावर हे सरकार अन्याय करते सुस्पष्ट.
वंचित बहुजन आघाडीने जे तुमच्यासोबत युतीत आहे त्यांनी लोकसभा जागा वाटपाबाबत एक नवीन फॉर्म्युला ठेवलाय, 12-12 जागा, म्हणजे चारही पक्षांना 12-12 जागा द्या असा प्रस्ताव ठेवलाय. कसं बघता?
वाटतं ते काम पक्षप्रमुखांचं आहे, माझं ते काम नाही. प्रस्ताव कोणतेही पक्ष कोणताही ठेवत असतात, परंतु शेवटी चर्चेतून याच्यातून मार्ग निघत असतो. त्यामुळे मला असं वाटतं या सगळ्या विषयात निश्चित चर्चेतून मार्ग निघेल.
सरकारने गोळ्या जरी घातल्या तरी आरक्षण मिळेपर्यंत मी शांत बसणार नाही, असं आता आज जरांगे पाटील म्हणतात.
बिलकुल चुकीची भूमिका नाही, कारण सरकार ज्या पद्धतीनं दुटप्पी भूमिका घेते, एकीकडे आरक्षण देऊ म्हणतंय, या 30 दिवसात देऊ म्हणतंय, 60 दिवसात देऊ म्हणतंय, सातत्यानं मुदत वाढवतंय, कशा पद्धतीने देऊ हे सुद्धा सुस्पष्ट करतंय. मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन उभं केलेलं आहे, मला वाटतं हे आंदोलन आता राज्यातील घराघरात पोहोचलेलं आहे आणि मनोज जरांगे पाटील जी भूमिका व्यक्त करतात, मला असं वाटत नाही या भूमिकेला मराठा आरक्षण मिळालं पाहिजे. आमचं सातत्यानं एक सहकार्य आणि पाठिंबा राहत आलेला आहे.
हिंदी में जानना चाहेंगे आपको, लोकसभा चुनाव की तैयारियां शुरू कर दी है.
ते सबका साथ सबका विकास, मोदी की गारंटी, क्या गारंटी है? महंगाई की गारंटी है मोदी की सरकार, बेरोजगारों की गारंटी है मोदी सरकार. ये सरकार की गारंटी ये है, इसलिए इससे लोग उनको वोट नहीं दे सकते, इसलिए इस प्रकार का राम मंदिर का मुद्दा उठाया जा रहा है. राम मंदिर का बीजेपी का क्रेडिट नहीं है, राम मंदिर तो सुप्रीम कोर्ट के माध्यम से हुआ है, क्रेडिट बीजेपी ले रही है, लेकिन जनता जागरूक है, जनता को ये सब पता है. Thank you.
Thank you, thank you, thank you, thank you.